नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हो, ऐसा हमारे भारत में न हो, जबकि एक माँ एक नौ महीने तक अपने बच्चे को पेट में रखती है, ताकि बड़ा करती है उसको, ऐसे अपराधी उसका रेप करते हैं। एक चार साल की छोटी बच्ची, इसका रेप हो चुका है। मैं सरकार से अनु, अनुरोध करता हूं कि ऐसी घटना बार बार न घटे, इस आरोपी को बड़ी सी बड़ी सजा दे और फांसी दे। धन्यवाद।
तसेच आज आमच्या तालुक्यामध्ये जी घटना घडली आहे, अशा घटना वेळोवेळी घडू नये यासाठी शासनसुद्धा जरा विचार करून त्याला कठोर न्याय दिला पाहिजे. आणि अशा लोकांना फाशी देऊन चालत नाही, तर ह्या लोकांना तुकडं तुकडं करून मारलं पाहिजे, असं आमचं मत आहे वैयक्तिक.
समाजामध्ये ही अशी विघ्नुष्ट लोक आहेत ना, या लोकांना समाजामध्ये आणून तुकडे केलं पाहिजे. हे फाशी दिल्यानंतर एकदम मरत नाही माणूस, त्याच्यामुळे त्याला बरीच शिक तशी शिक्षा होणार नाही, त्याला तुकडं तुकडं करून त्याच्या डोळ्यानं बघितलं पाहिजे, अशी शिक्षा द्यायला पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे. आणि आज या ह्याच्यामध्ये बंदला प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद देतो, धन्यवाद देतो आणि थांबतो.
मुळे मुलींना घराबाहेर पडण्याची सुद्धा भीती वाटते. अशा नराधमांना फाशीची शिक्षा व जाळून चौकात मारण्याची शिक्षा मिळावी. मुलींना घराबाहेर पडण्याची सुद्धा भीती वाटते. मुली अशा नराधम खूप सारे झाले आहेत जगात. अशा अशा नराधमांना मारून टाकण्याची मला हे वाटते.
येथे झालेल्या धक्कादायक गोष्टीमुळे सर्वांनाच खूप दुःख पोचलेलं आहे. त्या धक्कादायक गोष्टीसाठी त्या दरिंद्याला सजा मिळलीच पाहिजे. सर्वांच्या समोर फाशीची सजा ही मिळलीच पाहिजे, मिळलीच पाहिजे.
जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी येथे जमा झालेलो आहोत. तर बघा, आज आपण बघतोय समाजामध्ये किती अन्याय आणि अत्याचार महिलांच्यावर होत आहे. जेव्हा वर्तमानपत्र उघडतो <clears throat> किंवा व्हॉट्सअप उघडतो तेव्हा पहिल्यांदा आपल्याला अशाच बातम्या बघायला मिळतात. काही वेळेस त्या बातम्या वाचून आपल्या अंगावर शहार येतात, काटे येतात. पण हे असं का व्हायला लागलं याचा कोणीच विचार करत नाहीये. रोजच्या घटना घडत आहेत आणि हे चाललेलं आहे, तर आपण त्याचा मुकाबला केला पाहिजे. खास करून मुलींनी मुलींनी काय केलं पाहिजे, स्व संरक्षण केलं पाहिजे, स्वतः सक्षम असलं पाहिजे. आपल्या भावावरती बहिणीवरती जर अत्याचार होत असेल तर आपण पेटून उठलं पाहिजे, आपण त्याचा निषेध केला पाहिजे, आपण त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. प्रत्येकाने फक्त बोलून चालणार नाही, तर प्रत्यक्ष कृतीची गरज आहे. तर सर्वांनी आपल्याला काय करता येईल याचा सखोल विचार करा मुलींनो, खास करून मोठ्या मुली ज्या आहेत, कॉलेजच्या मुली किंवा नवी दहावीच्या मुलींनी विचार करून त्यासाठी काय केलं पाहिजे, यासाठी एक मीटिंग घेतली पाहिजे, यासाठी सभा झाली पाहिजे गावामध्ये आणि त्याच्यावरती उपाययोजना केली पाहिजे. जेव्हा मुली घराबाहेर पडतात तेव्हा ते सुरक्षित राहिलेले नाही आहेत, हे खरंच आहे. कारण जेव्हा मुलगी घराबाहेर पडते तेव्हा ती शाळेहून घरी येऊसपर्यंत आई वडिलांच्या जीवात जीव नसतं. कारण स- समाज तसा बिघडलेला आहे, माणसं बिघडलेली आहेत आणि प्रत्येकाला वाईट तेवढं दिसते, चांगलं कधी दिसत नाहीये. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, मुलींनी स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे. यासाठी तुम्ही सक्षम असलं पाहिजे.
आपल्या शेजारीच करजगी या गावामध्ये झालेल्या चार वर्षाच्या बालिकेवरील अत्याचारानिमित्तानं आज या ठिकाणी आपलं गाव बंद ठेवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, आपण आजपर्यंत लांब लांबल्या ठिकाणच्या गोष्टी ऐकत होतो, परंतु ऐकत असताना आपल्या जवळच्या शेजारच्याच गावामध्ये करजगी सारख्या ठिकाणी एका चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतोय, ही खरोखरच निंदनीय अशी गोष्ट आहे. कारण डोळ्याने पाहावत नाही, कानाने ऐकवत नाही, अशा गोष्टी जर या ठिकाणी घडत असतील तर खरोखरच दुर्दैव आहे. कारण एखादी मुलगी कुणाची तरी मुलगी असते, कुणाची तरी बहीण असते, कुणाची तरी आई असते, हे सर्वांनी जाणायला पाहिजे. कारण जन्मणारी मुलगी ही एका दिवशी कुणाची तरी आई असते, म्हणजे आपली देखील तशीच आई आहे असं समजून प्रत्येकजण या ठिकाणी समाजामध्ये वावरावं. कारण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येकाची बुद्धी भ्रष्ट होऊ लागली. कारण एवढ्या लहानशा मुलीवर असा अत्याचार होणं ही चांगली गोष्ट नाही. त्यामुळं प्रत्येकाची भावना अगोदर चांगली ठेवा. जी मुलगी दिसते ती कुणाची तरी मुलगी, बहीण, कुणाची तरी आई आहे अशी समजून प्रत्येकाने या समाजातील असणाऱ्या प्रत्येक मुलीचं आदरानं या ठिकाणी वागण्यासाठी प्रयत्न करावं. कारण आपण म्हणतोय मुलींना खरोखरच प्राधान्य द्यावं, कारण मुली नसती तर हा हे जग देखील निर्माण झालं नसतं, हे लोक विसरायला लागले. कारण फक्त पुरुष असून काय उपयोग आहे. त्यामुळं जास्त महत्त्व मुलींना द्यावं आणि मुलींचं संरक्षण संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी माडग्याळमध्ये आजपर्यंत अशा कुठल्याही गोष्टीला काळीमा लागलेली नाही. आणि प्रत्येक मुलीला माझं एक सांगणं आहे, तुम्हाला कुणी जरी काय म्हणलं, तुमचे सर्व या ठिकाणी आई वडील आहेत असं समजून तुम्ही कुणालाही मा-, गावामध्ये सांगा, मला हा मुलगा असा म्हणतोय, तसा म्हणतोय, कुठला पुरुष काय म्हणतोय, अजिबात घाबरायचं नाही आणि कोण आहे असं समजायचं नाही. या गावामध्ये असणारा सर्व पुरुष तुमचा बाप आहे असं समजा आणि जेवढ्या महिला आहेत तेवढ्या तुमच्या आई आहेत आहेत असं समजून या ठिकाणी अगदी निर्धास्तपणे आम्ही देखील ऐकतोय, कुलाळवाडीहून राजबावाडीहून येताना काय काय टवाळकी मुलं मुलींची छेडछाड करतात मी देखील ऐकतोय. परंतु असा अशा जरी घटना घडत असतील तरी तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. आमच्यासारख्यांना येऊन सांगायचं कुठला मुलगा आहे काय आहे त्याची आम्ही अगदी सखोल चौकशी करतो किंवा जाग्यावर शिक्षा देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. परंतु लाजायचं नाही, घाबरायचं नाही. तुम्ही ज्यावेळी निर्धास्त व्हाल त्यावेळीच असे अत्याचार थांबतील, नाहीतर तुम्ही जर घाबरला तर अनेक जास्त होते. त्यामुळं या करजगीमध्ये घडलेल्या अशा निंदनीय गोष्टीसाठी या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करतोय. आणि ज्या ज्या आरोपीने ही घटना केली त्या आरोपीला खरोखरच जाग्यावर फाशी व्हायला पाहिजे होती, परंतु शासन किंवा कायदा थोडा ढिला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण ज्यावेळी जाग्यावर शिक्षा होते त्यावेळी परत करणारा माणूस त्या भीतीनं करत नाही, परंतु कायद्यासमोर आपलं काय चालत नाही. त्यामुळं लवकरात लवकर त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी एवढंच या ठिकाणी आपल्या या बंदच्या निमित्तानं मी सांगतो. आणि त्या पीडित कुटुंबाला आमच्या गावच्या वतीनं त्यांच्या दुःखामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण सहभागी होऊ आणि त्यांचं दुःख सावरण्यासाठी परमेश्वर त्यांना शक्ती देवो एवढीच या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
चार वर्षाच्या मुलीवरती अत्यंत वाईट प्रकारे अत्याचार होऊन तिचा खून तिथं करण्यात आला आणि ही खरंच माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. जी गोष्ट झाली ती आपण बदलू शकत नाही. त्या नराधमाला फाशी होईल, शासन त्याला शिक्षा करेल, कोर्टात आता त्याला हे झालं त्यामुळे शिक्षा होईल ही नक्कीच आहे. पण आपण इथून समाज म्हणून किंवा समाजातील एक प्रतिनिधी म्हणून, व्यक्ती म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, तर आपण आपल्या मुलींना सुशिक्षित करा, मुलींना चांगलं प्रशिक्षण द्या की त्या स्वतःचा सेल्फ डिफेन्स कसा करतील. ही गावातल्या प्रत्येक स्त्री पुरुषाचं कर्तव्य आहे की आपल्या मुलांनी सक्षम कसं व्हावं, त्यांनी कुठल्याही परिस्थितीला कशी तोंड देता येईल त्यांना. आता इतक्या लांबून लांबून शाळेमध्ये मुली येतात, तर तुम्ही त्यांना सेल्फ डिफेन्स शिकवा. शाळेमध्ये सुद्धा त्यांना तसे कराटे म्हणा किंवा इतर जे काय सेल्फ डिफेन्सचे धडे आहेत ते शाळांमध्ये पण घ्यावेत अशी मी शाळेला पण विनंती करते. आणि पालकांनी थोडं जागरूक राहावं, मुलींना बंधनात न ठेवता त्यांच्याशी मन मोकळेपणानं जेवढे आपण बोलू, जेवढं ते आपल्याशी रिएक्ट होतील, आपण त्यांना जर बंधनात ठेवलं तर त्या कुठल्याही गोष्टी आपल्यापर्यंत सांगणार नाहीत. त्यांना बंधनात न ठेवता त्या मोकळेपणानं आपल्याला आपल्याशी कशा बोलतील किंवा त्यांच्यावर एखादा प्रसंग घडत असेल किंवा कोणी त्यांना त्रास देत असेल तर त्या निर्भीड होऊन आपल्याला पण त्यांनी ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. ह्यासाठी आई वडिलांचं पण कर्तव्य आहे की त्यांनी मुलींना तसं ट्रीट केलं पाहिजे घरामध्ये. मी एवढंच सांगते आणि आपण सगळ्यांनी मिळून अशा घटना होऊ नयेत यासाठी प्रयत्न करूया.
काही निवेदन आहे, तुमचं म्हणणं आहे, मी तुमच्यातर्फे शासनाकडे पोहोचवायचा प्रयत्न करतो. आपलं म्हणणं शासनाकडे सादर करतो.